पेण तालुक्यातील कासू गावातील श्री नाना वेखंडे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा 23वा वर्धापन दिन उत्साहपूर्ण वातावरणात मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. गेली 22 वर्षात संस्थेने अनेक कल्याणकारी सेवा योजना राबवून विक्रमी नफा मिळवण्याचे सतत प्रयत्न केल्याने संस्थेची यशस्वीरित्या वाटचाल सुरू आहे. संस्थेचे संचालक, संचालिका, व्यवस्थापक व कर्मचारी यांच्या सहकार्यातून ही संस्था आता एका वेगळ्या उंचीवरती पोहोचलेली आहे. या पतसंस्थेवर विश्वास ठेवून ग्रामस्थांनी, महिला बचत गटांनी तसेच गोरगरीब आदिवासी बांधवांनी देखील दैनिक आणि फिक्स ठेवी ठेवल्या आहेत. त्याचप्रमाणे तरुण वर्गाला बचतीची सवय लागली पाहिजे यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. समाजाचे हित जपणारी संस्था येणाऱ्या लक्ष्मीपूजनाला प्रत्येक घराघरात पोहोचेल. गेल्या 22 वर्षात संस्थेची डौलदार प्रगती झालेली आहे. या संस्थेमध्ये कोणतेही राजकारण चालणार नाही. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ही संस्था टिकेल आणि माझा शेवटचा वारस देखील संस्थेचे उत्तमरित्या काम करील. काम करीत राहा, फळ काय मिळेल याची चिंता करू नका. त्याचप्रमाणे चांगला आदर्श समाज निर्माण करा. नाना वेखंडे पतसंस्था आपल्या पाठीशी आहे. येणाऱ्या 2025 या वर्षी संस्था पेण शहरात नाव प्रस्थापित करेल, असे संचालक मंडळ अध्यक्ष मोहन वेखंडे यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी अध्यक्ष मोहन वेखंडे, उपाध्यक्ष किशोर ठाकूर, तज्ज्ञ संचालक दीपक वेखंडे, संचालक कौस्तुभ वेखंडे, योगेश वेखंडे, विवेक वेखंडे, सुरेश तांडेल, संचालिका पार्वती पाटील, कविता वेखंडे, संचालक नवज्योत तांडेल, सुजाता वेखंडे, महेंद्र पाटील तसेच संस्थेचे कर्मचारी, व्यवस्थापक मीनाक्षी तांडेल, लेखनिक निधी तांडेल, दैनिक एजंट भाग्यश्री घरत, महिता भौड, दत्ताराम तांडेल, धनाजी तांडेल आणि पतसंस्थेचे ठेवीदार, गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रिया म्हात्रे यांनी केले, तर स्वागतगीत, भावगीत, महाराष्ट्रगीत सादर करून कार्यक्रम संपन्न झाला.
समाजघातक, राजकीय असो, सामाजिक असो किंवा आमच्यासारखे साधू प्रवृत्तीचे असो, त्यांचा नाश व्हावा, ही समाजात सुद्धा राहू नयेत. उदाहरणार्थ अर्बन बँकेचे जे जे कर्मचारी होते, जे जे संचालक होते, जे जे बँक बुडवण्यासाठी जे जे होते, त्यांना सुद्धा मी असा धिक्कार करतो, अशी परत जन्माला येऊ नयेत. कारण या अर्बन बँकेमुळे ही जी संस्था आज फार मोठी झाली असती, ती एकूण 23 वर्षात 32 लाख रुपये त्या बँकेत असल्यामुळे 32 लाख रुपयाचं व्याज आम्हाला कस्टमरला द्यावं लागतं, ठेवीदारांना द्यावं लागतं. मात्र 32 लाख रुपयाचं अर्बन बँकेकडून आम्हाला कोणतंही उत्पन्न नाही किंवा व्याजाचा सोर्स नाही. अशा स्वरूपात सुद्धा ही संस्था वाढवण्याचं काम मी आणि माझ्या सर्व संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांनी सुरू ठेवलेलं आहे. आणि याच्यात जास्तीत जास्त राष्ट्रभाव धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष यशवंत दळवी आणि राष्ट्रभाव धान्य दुकानदारचे बरेचसे सदस्य हे माझ्या निगडीत असल्यामुळे त्यांनी सुद्धा आपले स्वतः ठेवी इथे ठेवलेले आहेत. त्यांनी सुद्धा कर्ज व्यवहार केलेले आहेत आणि कर्ज अतिशय वेळेवर पुरवलेले आहेत. माझा सगळ्यात महत्वाचं म्हणजे बऱ्याचशा महिला बचत गट आहेत, त्यांनी सुद्धा आमच्या पतसंस्थेवर विश्वास ठेवून त्यांच्या ठेवी इथेच ठेवलेल्या आहेत. उद्योगधंदेवाले आहेत, हा सुरेश तांडेल जो आज संचालक आहे, त्यांनी सुरुवातीपासून ही पतसंस्था स्थापन झाल्यापासून या संस्थेत ठेवी पण ठेवल्या, कर्ज पण काढलं आहे. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे माझे दोन मित्र होते, भगवान तांडेल, ते वारलेले आहेत ते, आणि हा सुरेश तांडेल माझ्याकडे आले आणि सोनं घेण्यासाठी हे कर्ज मागितलं. त्यावेळेला मी त्यांना बोललो होतो, सोनं घ्यायला कर्ज का, सोन्याचं उत्पन्न काय होणार? तर मला वाटतं त्यांनी ज्या वेळेला ते कर्ज घेतलं त्यावेळेला सोन्याचा भाव होता 22,000 रुपये आणि आज त्या 11,000 रुपये आणि आज त्या सोन्याचा भाव झालाय 70,000 रुपये. तर अशी यशस्वी माणसं या पतसंस्थेमध्ये होत गेलेली आहेत. भगवान तांडेल बोलले, माझ्या मुलाला चेन करायची असेल, कर्ज पाहिजे. त्यावेळेला ते 11,000चं होतं, आज 900 वापरतो ती चेन माझ्या वाटतं 70,000ची असेल सोन्याची. हे भगवान तांडेचं स्वप्न होतं. अशी अनेक अनेक माणसं आली आणि संस्थेची जोरदार प्रगती यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्येक संचालक त्यांचं काम व्यवस्थितपणे करतात, सगळेच कर्मचारी त्यांचं काम व्यवस्थितपणे करतात. अशा स्वरूपाने ही संस्था पुढे नेण्याचा संकल्प आज या 23व्या वर्षी मी करत आहे आणि निश्चित आजच संकल्प करतो की 25व्या वर्षी जास्तीत जास्त प्रगतीपथावर राहून ही संस्था पेण शहरात आपलं नाव प्रस्थापित करेल आणि पेण शहरात नाना वेखंडे पतसंस्था स्थापन झालेल्या तिची शाखा तरी असेल किंवा हेड ऑफिस तरी असेल, असा मी संकल्प आपणा सर्वांच्या साक्षीने आज बल्लाळेश्वरच्या कृपा आशीर्वादाने करत आहे. तसंच
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.